Bhadgaon तालुक्यातील बांबरुड प्रभा ग्रुप ग्रामपंचायतीच्या नवनिर्वाचित सरपंचपदी चंदाबाई रतन परदेशी यांची सर्वानुमते बिनविरोध निवड आज दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास ग्रामपंचायत कार्यालयात करण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित सरपंच चंदाबाई परदेशी यांचा ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, नागरिकांनी सत्कार केला. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून गोंडगाव मंडळ अधिकारी राजश्री जानराव यांनी कामकाज पाहिले. यावेळी उपसरपंच गौतम देवरे, शकुंतला परदेशी, माजी सरपंच ज्योती निंबा पाटील, मालताबाई परदेशी, संगीताबाई माळी, रत्नाबाई परदेशी, मीनाबाई मोरे, बारकू भिल आदी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी उपस्थित होते. ग्रामविकास अधिकारी जे के लोनिया, कर्मचारी परमेश्वर पाटील यांनी सहकार्य केले. याप्रसंगी Bhadgaon शेतकरी सहकारी संघाचे संचालक बापू राजेंद्र परदेशी, Bhadgaon पंचायत समितीच्या माजी सभापती रत्नाबाई पाटील, संजय गांधी निराधार कमिटीचे माजी सदस्य विनोद परदेशी, Bhadgaon voice of media पत्रकार संघाचे अध्यक्ष अशोक बापू परदेशी, पोलीस कॉन्स्टेबल नरेंद्र विस्पुते, माजी सरपंच रमेश पाटील, गोंडगाव पत्रकार सतीश पाटील, रतन परदेशी, पत्रकार निंबा पाटील यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या सर्व नागरिकांचे नवनिर्वाचित सरपंच चंदाबाई परदेशी यांनी आभार मानले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.